शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, कोरा करा, शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, अरे या सरकारचं करायचं काय, अरे या सरकारचं करायचं काय? अपना बेडो, अपना बेडो.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय breaking news bharat tv हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या तसेच महाराष्ट्र राज्याद्वारे राबविण्यात येणाऱ्या संपूर्ण अनुदानित योजना, ज्यामध्ये मासिक अनुदान उपलब्ध होते, अशा सर्व अनुदानित योजनांच्या विषयीच्या मागण्यांचे जे आंदोलन श्री क्षेत्र संतक्षेत्र मोझरी या ठिकाणी सुरू आहे, त्या क्षेत्राचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. सर्वात आधी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की कशा प्रकारे आंदोलनाचा जो ओघ आहे तो तीव्र होत चाललेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, सदस्य, त्याचबरोबर शेतकरी, विधवा महिला आणि सर्वांनीच मिळून या आंदोलनाला जे तीव्र स्वरूप आणलेले आहे त्याची थेट दृश्य तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
अरे भामट्या सरकारचं करायचं काय?
या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? अपना बिडू, अपना बिडू.
तर श्रोत्यांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नाशिक जिल्ह्यातील प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रहार संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन उभारल्याची माहिती आपल्याकडे प्राप्त होत आहे. श्रोत्यांनो, ही दृश्य जी तुम्ही पाहताय थेट नाशिक शहरातून आहे. नाशिक या शहरातील जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आपण ही थेट दृश्य पाहत आहात. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथे देखील प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, आंदोलकांनी आंदोलन उभारण्याची माहिती आहे. त्याचबरोबर प्रहार संघटनेचे सर्वात मोठे आंदोलन श्री संत क्षेत्र मोझरी, जिल्हा अमरावती या ठिकाणी आठ तारखेपासून सुरू असल्याचे आपण पाहतच आहात. आजचा सहावा दिवस आहे, तरीसुद्धा याची झळ सरकारच्या कानावर बसते आहे का नाही हे निर्णय करू पाहणे देखील या ठिकाणी अशक्य झालेले आहे. या चित्रात तुम्ही पाहू शकता बच्चू कडू यांची परिस्थिती खालावत गेलेली आहे. सहा ते साडेसहा किलोपर्यंतचे जे शरीराचे वजन आहे ते कमी झाल्याची वैद्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. कालच त्यांची तपासणी झाली होती, त्यात चार ते साडेचार किलोंचे वजन घटल्याची, तर आता पुढे दोन दिवसात अजून दोन ते अडीच किलो वजन घटल्याची माहिती वैद्यांकडून दिली जात आहे. त्याचबरोबर बच्चू कडू यांना अन्न व पाणी घेण्याचा इशारा किंवा ताकीद वैद्यांकडून दिली जात आहे, परंतु बच्चू कडू आपल्या निर्णयांवरती या ठिकाणी ठाम दिसत आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे, माझ्या मागण्या ज्या सरकारकडे मी निवेदन स्वरूपात ठेवलेल्या आहे त्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाहीत तेव्हापर्यंत मी अन्नाच्या कणाला किंवा पाण्याच्या घोटाला सुद्धा स्पर्श करणार नाही, अशी त्यांनी सक्त त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. सक्त ताकीद महाराष्ट्र शासनाला व महाराष्ट्र शासनातील सरकारला दिल्याचे आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहे. काल तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झाला होता. एक कर्जबाजारू शेतकरी बच्चू कडू यांना पाहून ढसाढसा रडल्याची या ठिकाणी दृश्य आम्ही तुम्हाला काल दाखवली होती. तर असाच पाठिंबा अनेक महाराष्ट्रातील लोकांकडून बच्चू कडू यांना प्राप्त होत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी जो आहे काल फोनच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्याशी संवाद साधून त्यांना जो आहे पाठिंबा जाहीर केला केलेला होता. त्याचबरोबर जरांगे पाटील जे अंतरवली सराटी या ठिकाणचे जे प्रमुख नेते, मराठ्यांचा जो प्रमुख नेता आहे, त्यांनी सुद्धा सरकारच्या कानाखाली आवाज काढू असं जे आहे एक विधान केलं होतं. ते म्हणजेच जर बच्चू कडूंच्या परिस्थिती प्रकृतीला जर काही झालं तर मी तयारच आहे असं जे विधान केलं होतं ते विधान सुद्धा तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल. आणि त्या पद्धतीने जे आहे त्याचबरोबर विठ्ठल कांगणे सर जे विद्यार्थ्यांचे एक आयडल मानले जातात त्यांच्याकडून सुद्धा, त्याचबरोबर नितेश कराळे जे Phoenix career development academy Wardha या संस्थेचे संस्थापक आहेत, तसेच विदर्भातील जे गरीब विद्यार्थी आहेत किंवा विदर्भातील ज्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण प्राप्त होत नाही त्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवणारे एक नितेश कराळे मास्तर या नावाने सुद्धा ते प्रसिद्ध आहेत, त्यांचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी प्राप्त झाल्याची माहिती आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज हे जे छत्रपतींचे वंशज आहेत त्यांच्याकडून सुद्धा, त्याचबरोबर ते जे स्वराज पक्षाचे संस्थापक देखील आहेत त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी फोनवरून संवाद साधला आहे आणि बच्चू कडूंच्या प्रकृतीची जी आहे काळजी घ्या असे जे सरकारला आदेश छत्रपती संभाजी राजे यांच्याकडून दिले गेले आहेत या दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची मीटिंग करून काय त्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊचं मरण बघायचं काय तुम्हाला?
नाही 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 आपण बच्चू भाऊशी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय घेऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आमचा काय उपयोग आहे? आणि म्हणून सांगतोय आम्ही सुद्धा बच्चूभाऊंच्या बाजूला अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो, मग मग आम्ही सुद्धा बसतो. मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक, एक छत्रपती या घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे.
तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातून तर नव्हे तर संपूर्ण देशातूनच या ठिकाणी प्रहार आंदोलनाला मोठमोठ्या नेत्यांकडून, मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडून तसेच मोठमोठ्या हस्तींकडून पाठिंबा मिळत आहे आणि या आंदोलनाचे पुढे काय होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. हा व्हिडिओ मात्र इथेच संपवूया. तुम्ही पाहत राहा breaking news bharat TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला तसेच कमेंटच्या माध्यमातून प्रहार संघटनेच्या अध्यक्षांना पाठिंबा द्यायला, सपोर्ट करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.